yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
चौघे बडतर्फ, सोलापुरात बेकायदेशीर बांधकामांचा सुळसुळाट बंद होणार का?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेतील बांधकाम विभाग म्हणजे पैसे कमवण्याचे ठिकाण असे जणू समीकरणच बनले आहे. बेकायदेशीर बांधकाम परवाने देणे, वाढीव एफ एस आय देणे, बेकायदेशीर बांधकामांकडे दुर्लक्ष करणे, नियम सोडून परवाना देणे या माध्यमातून लाखो रुपयांची कमाई कर्मचारी आणि अधिकारी करतात असे बहुतांश वेळा चित्र पाहायला मिळते. त्यामुळे आरक्षणामधील डीपी रस्ते असोत की रस्त्यावर केलेले अतिक्रमण असो याकडे दुर्लक्ष केले जाते. अशाच एका प्रकरणात महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सणसणीत चपराक दिली आहे. बेकायदेशीर बांधकाम परवाना दिल्याप्रकरणी मास्टरमाइंड सहाय्यक अभियंता झेड ए नाईकवाडी, अवेक्षक श्रीकांत खानापुरे यांना तब्बल एक लाखांचा दंड करून सक्तीची सेवानिवृत्ती दिली आहे. निलंबन होऊन वर्ष झाल्यानंतर चौकशी अधिकारी के पी देशमुख यांच्या अहवालानुसार आयुक्तांनी ही कारवाई केली. नगर अभियंता कार्यालयातील शिवशंकर घाटे तसेच जनसंपर्क कार्यालयातील वरिष्ठ श्रेणी लिपिक आनंद क्षीरसागर यांचा देखील यात समावेश असल्यामुळे त्यांनाही घरचा रस्ता दाखवण्यात आला आहे. आता या धडाकेबाज कारवाईमुळे बांधकाम विभाग आणि नगररचना विभागातील पैसे खाण्याचा हा सुळसुळाट बंद होईल अशी आशा आहे. ढगाळ वातावरणामुळे आता सोलापूरकरांना उकाड्यापासून मिळू लागला तात्पुरता दिलासा. शुक्रवारी सकाळपासून ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मतदान झाल्या दिवशी मतदानाची अंदाजे आकडेवारी दिल्यानंतर देखील आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला संशय. म्हणाल्या, चौतीस हजार मते वाढली कशी? जिल्हाधिकारी म्हणाले, आज बूथनिहाय मतदान जाहीर करू. निवडणूक संपली तरीही Solapur जिल्ह्यातील तब्बल दोनशे सत्तावन्न कोटी रुपयांची एफ आर पी कारखानदारांनी शेतकऱ्यांना दिलीच नाही. जागतिक परिचारिका दिनानिमित्त उद्या इंडियन मेडिकल असोसिएशन आणि फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन यांच्यामार्फत सोलापुरातील पन्नास परिचारिकांचा केला जाणार सन्मान. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्याप्रकरणी अकरा वर्षानंतर निकाल. पाच आरोपींपैकी दोघांना जन्मठेप तर इतर दोघांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज नंदुरबार भाजपच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी होणार सभा. आज बसवेश्वर जयंती. सोलापुरात सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महात्मा बसवेश्वर चौक या दरम्यान निघणार बसवेश्वर जयंतीची मिरवणूक. डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्राध्यापक उमाकांत शेट्टी, पत्रकार प्रशांत माने, डॉक्टर शशिकांत पट्टण, डॉक्टर जयश्री पट्टण, अभिजित लोके, महादेव कोगनुरे यांना सोलापूरच्या बसव सेंटरचा पुरस्कार जाहीर. उद्या पुरस्कार वितरण सोहळा. आज परशुराम जयंती असल्यामुळे सोलापुरातील राजवाडे चौकातून भगवान महिला काढणार बाईक रॅली. अक्षय तृतीयेनिमित्त सोलापुरातील आजोबा गणपतीला हापूस आंब्याची करण्यात आली आरास. उजनी धरणातून सोलापूरसाठी आज सकाळी नऊ वाजल्यापासून भीमा नदीतून सोडण्यात येत आहे पाणी. आदित्य ठाकरे म्हणाले, चारशे पार सोडा, भाजपचे दोनशे पार जाणंही कठीण. प्रचारासाठी उरले अवघे दोन दिवस. नगरमध्ये सुजय विखे आणि निलेश लंकेंसाठी प्रचाराचा धुरळा. एकाच दिवसात सात आठ सभा. Maharashtra त मान्सूनची चाहूल. येत्या चोवीस तासात मान्सूनपूर्व पाऊस आणि वादळी वाऱ्याचा अंदाज.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्ठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
कोहलीची विराट खेळी, पंजाब किंग्सचे आव्हान संपुष्टात, आरसीबीचा साठ धावांनी विजय, प्लेऑफच्या आशा जिवंत. सलमान खान गोळीबार प्रकरण, पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या आरोपीचं दुसऱ्यांदा शवविच्छेदन होणार, सीआयडी तपास सुरू. रामदास आठवले म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्यासाठी मी शरद पवारांना सल्ला दिला होता. भाजप जिंकल्यास मुस्लिमांचं आरक्षण रद्द करून ते एस सी, एस टी आणि ओबीसींना देऊ, अमित शहांचं वक्तव्य. Marathi मतांसाठी Marathi विरुद्ध गुजराती वाद निर्माण करण्याचा प्रयत्न, कपिल पाटलांचा आरोप.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम, एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
कलम तीनशे सत्तर काढलेलंच नाही, अदानींनी लिथियमसाठी जमिनी खरेदी केल्या, असीम सरोदेंचा हवाला देत उद्धव ठाकरेंचा खळबळजनक आरोप. टी ट्वेंटी विश्वचषकासाठी श्रीलंकेच्या संघाची घोषणा, हसरंगा करणार नेतृत्व. राहुल गांधी म्हणाले, नफरत नहीं नोकरी चुनो, इंडिया आघाडीचं सरकार येते, तीस लाख सरकारी रिक्त पदे भरणार. पराभव समोर दिसत असल्याने मोदींची प्रकृती बरी नाही, भाजपाने त्यांना प्रचारातून बाजूला करावं, संजय राऊतांचा टोला. विवको प्रोसेसच्या जागा विक्री घोटाळ्यातील अकरा आरोपींना जामीन फेटाळल्यामुळे Solapur च्या पूर्व भागात खळबळ.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.